शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतीसाठी तुम्हाला बैलजोड्या लागत असतील तर घाबरू नका. तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला वाटेल त्या शेलकर जोड्या नरखेडच्या बैल बाजारामध्ये अतिशय माफक दरात या ठिकाणी मिळणार आहे. तर चला पाहूया नरखेड येथील शनिवार बाजारामध्ये आता कुठल्या कुठल्या गावचे शेतकरी आपल्या बैलजोड्या या बाजारामध्ये घेऊन आलेले आहे आणि त्यांची किंमत, त्यांचा सर्व मोबाईल नंबर, बैलजोडीची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा. गोपाल भाऊ ठाकरे माणिकवाडा यांचे गोरे या ठिकाणी विक्रीसाठी आणलेले आहे. 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. भाऊ किती दाती आहे बैल?
4 4.
चार आहे का? शेतीसाठी आहे का? काम करतात बरोबर? काय किंमत काय सांगितली? 70,000 रुपये. आणि काही देवाणघेवाणचं काही कमी जास्त?
बैठकीत बसल्यावर कमी जास्त करते.
तसंच बोलत जा ना.
भाऊ तुम्ही घेताय का जोडी? बोला ना, बोला ना, काय म्हणतात?
40,000 का ना?
तू बोलत जा समोर समोर, जिथं जिथं रिटर्न येईन तर बोलत, हा बोलत जा बेटा.
हो. हो. किती रुपयाचे आपलं सवाल?
तो असं करतो का बस गाडी मारतो का?
किती रुपयाचे पक्के चालू आहे ना सगळ्याले?
हो.
हा, किती रुपयाचे आहे मग? 65चे.
हो, त्याच्या त्याच्या खाली नाही, त्याच्या
50,000चे आहे. हा.
पाहून घ्या तुम्ही एकदा बैलजोडी पाहून घ्या. 70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे गोपाल भाऊ यांची. वासर बघा एकदम तगडे आहे, चार दाती झालेले आहे म्हणतात. बैलजोडी घेण्यासाठी या ठिकाणी
असं हसून राहिलं कोणी.
भाऊ आलेले आहे. पाहत आहे कशी काय बैलजोडी म्हणून. 70,000 सांगणे आहे, बघूया काय म्हणतात. जोडी पाहून घ्या गोपाल भाऊ यांची, पूर्ण तुम्हाला दाखवतो आहे. भाऊ थोडं चालवून दाखवा बैलजोडीला, चालवा थोडंसं
अरे अरे
हळू हळू हळू. हे बघा, बघा कशी धावते जोडी बघा.
चालू.
सांगायचे 70, बघूया किती म्हणतात देतात ते. बैलजोडी विकत घेण्यासाठी या ठिकाणी काही शेतकरी आलेले आहे.
75,000 बोलणं काही मग तर तू बोलणं तोंड नाही आहे का? नाव ठेवणं पोर. हा, तू बोलत जा समोर, मी नाही, तू बोलत जा म्हणलं
मी काय बोलू, तू उतरत नाही खाली. अरे पण तू उतरत नाही खाली, मी काय बोलू?
तर मग जाय.
पक्षी किती रुपयाचे आहे?
70ची दी मग जाय.
मित्रांनो, तुम्हाला जर गोपाल भाऊची जोडी जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. ते म्हणतात की भाव कमी जास्त होईल या ठिकाणी. आणि नक्की एकदा या तुमच्या बजेटमध्ये नरखेडच्या या बैल बाजारामध्ये तुम्हाला शेतीसाठी अतिशय उपयुक्त अशा जोड्या मिळतील. चला पुन्हा काही जोड्या तुम्हाला दाखवतो आहे मी बाजारामध्ये.
अजून 4 बैल आहे माझं.
सांगा.
काय नाही भाऊ?
अर्जुन.
अर्जुन मरसकोल्हे भाऊ, कोणत्या गावचे?
माणिकवाडा.
काय म्हणते, बैलजोडीची किंमत किती ठेवली आहे?
70,000.
70,000 रुपये. मित्रांनो पहा, अर्जुन भाऊची माणिकवाड्याची जोडी, बैलजोडी बघा, 70,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. आधी बैलजोडी पूर्ण पाहून घ्या. बैलजोडी जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून कळवा आम्हाला. भाऊ, द्या घ्यायची किती मग?
कमी जास्त होऊन जाईल.
किती होईल कमी जास्त तरी बी? 5,000. बघा, 5,000 कमी जास्त होईल म्हणतात. आधी तुम्हाला पूर्ण बैलजोड दाखवत आहे मी, बैलजोडी पाहून घ्या. आणि एकदा नक्की या नरखेडच्या या बैल बाजारामध्ये वेगवेगळ्या बैलजोड्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. काय भाऊ, शेलकर आहे, किती जाती आहे?
झाले आहे.
दाती झाल्या आहे का? दाती झाल्या आहे म्हणतात. शेतीसाठी आहे ना?
शेतीसाठी. नागर थोडी वाटली राहिली.
नक्की एकदा या नरखेडच्या बैल बाजारामध्ये भेट द्या, तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये बैलजोड्या मिळतील. चला, पुन्हा काही बैलजोड्या मी तुम्हाला दाखवतो आहे.